नमस्कार सर्वांना, जय हरी रेसिपीज विथ Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळी वाळवणातील एक अतिशय साधा सोपा पदार्थ बनवणार आहोत. तर पोहे मिक्सरमधून न काढता किंवा पोहे न शिजवता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पोह्याचे वडे किंवा काही भागात याला सांडगे पण म्हणतात. तर हे वडे खायला अतिशय छान लागतात, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर वडे किंवा सांडगे बनवण्यासाठी मी इथे तीन वाट्या पोहे स्वच्छ चाळून घेतलेत. आता या पोह्यामध्ये भरपूर पाणी घालून पोहे दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि पोहे धुतलेलं जे खराब पाणी आहे ते सगळं काढून टाकायचे, म्हणजे मग यातील थोडाफार काही कचरा असेल तर तो पण निघून जाईल. तर बघा, पोह्यातील सगळं पाणी काढून टाकलंय. आता यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचे, म्हणजे मग पोहे छान असे मऊसूत भिजले जातील आणि वडे पण तोडायला सोपे जातात. तर पाणी घातल्यानंतर पोहे असे एकसारखे सेट करून घ्यायचेत आणि त्यानंतर न झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे पोहे भिजण्यासाठी असेच ठेवूयात. पोहे भिजतायत तोपर्यंत वड्यांसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर तर त्याकरिता नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे मिक्सरमधून अजिबात पाणी न घालता असे थोडेसे जाडसरच वाटून घेतलेत. दहा मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून बघूयात. तर बघा, पोहे छान भिजले आहेत आणि पोह्यात जे पाणी घातलेलं होतं ते सगळं पाणी पण पोह्यांनी शोषून घेतलं आहे, त्यामुळं पोहे एकदम छान असे मऊसूत भिजले गेलेत. आता लगेच यामध्ये आता लगेचच यामध्ये मगाशी तयार करून घेतलेलं लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालायचं आहे. त्यानंतर दोन लाल मिरच्या अशा थोड्याशा जाडसर कुटून घालायच्या आहेत, त्यामुळं वडे खायला तर छान लागतातच, परंतु दिसायला पण खूप छान दिसतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालायची. आता पोह्यामध्ये घातलेलं सगळं साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचे. हाताने छान असं प्रेस करत आपल्याला हे पीठ एकदम छान असं एकजीव करून घ्यायचे. तर बघा, इथे दाखवलेल्या पद्धतीने अशा हाताने मॅश करत एकदम छान असं हे पीठ मळून घेतलंय. पीठ असं छान एकजीव होईपर्यंत मऊसूत मळून घेतलं की मग वडे पण अगदी सहज आणि पटापट तोडता येतात, शिवाय वडे मोडतही नाही. तर बघा, आपलं वड्यांसाठी लागणारं पीठ मळून झालंय. आता या पिठामधील थोडंसं पीठ हातावर काढून घ्यायचं आहे आणि त्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे मग वडे आपल्याला अगदी पटापट तोडता येतात. तर बघा, रोल तयार झाला आहे. आता लगेचच आपण वडे तोडून घेऊयात. तर वडे तोडण्यासाठी मी इथे खाली प्लॅस्टिकचा पेपर टाकलाय आणि त्यावर वडे तोडणार आहे. आता आपल्याला आपल्या आवडीनुसार पाहिजे त्या साईजमध्ये वडे तोडून घ्यायचेत, पण वडे तोडताना ते खूप जास्त मोठे पण तोडायचे नाही, असे छोटे छोटेच वडे तोडायचे, म्हणजे मग ते आतपर्यंत पटकन वाळले जातात. तर बघा, याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या पिठाचे मी वडे तोडून घेतलेत आणि फक्त दहा मिनिटात तीन वाटी पोह्यांपासून एवढे वडे तयार झालेत. फॅनखाली जरी हे वडे ठेवले तरी पण लवकर सुकतात आणि नंतर त्याला एक दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवायचे किंवा मग डायरेक्ट एक दिवसभर कडकडीत उन्हामध्ये वाळवले तरी पण हे वडे आतपर्यंत छान वाळतात.
तर एक दिवस फॅन खाली आणि नंतर एक दिवस मी कडकडीत उन्हामध्ये हे वडे वाळून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असे हे वडे तयार झालेत. वडे अजिबात तुटलेले नाही आहे किंवा याचा अजिबात भुगाही झालेला नाही आहे आणि आतपर्यंत वडे छान वाळलेले आहेत. आता हे वडे मी तुम्हाला तळून दाखवते. वडे तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये थोडेसे वडे सोडायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरच हे वडे तळायचे आहेत. वडे तळताना गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी ठेवली तर ते प खूप जास्त लाल होतात, त्यामुळं मीडियम फ्लेमवरच तळायचे. तर बघा आणि बघा थोड्याच वेळात वडे मस्त असे पॉपकॉर्नसारखे फुलायला सुरुवात झाली आहे. वडे आतपर्यंत चांगले वाळले गेले की तेलात सोडल्यानंतर मस्त असे फुलतात आणि याचा कलर पण थोडासा चेंज झाला आहे. आता हे वडे छान तळलेले आहेत, तर मी हे वडे काढून घेते. यामध्ये आपण मिरची आणि लसूण जिरे वापरलेले असल्यामुळं वडे खायला खूपच छान लागतात. उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून ठेवले तर हे वडे अजिबात खराब होत नाही. फक्त अधूनमधून त्याला थोडंसं ऊन द्यायचं आणि मधल्या वेळेत मुलांना भूक लागल्यावर खायला काय द्यावं सुचत नसेल तर दोन मिनिटात तुम्ही हे वडे त्यांना तळून देऊ शकता. हे वडे असे पोंगे किंवा कुरकुऱ्यासारखे लागतात, त्यामुळं मुलं पण खूप आवडीने खातात. तर उन्हाळी वाळवणामध्ये पोह्यांपासून झटपट होणारे वडे किंवा सांडगे एकदा नक्की बनवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.